नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूटचे मोदक. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे मोदक फक्त ड्रायफ्रूट्स असल्यामुळे अगदी हेल्दी आणि पौष्टिक असे आहेत. जर आपल्या घरात कुणाला डायबिटीस असेल तर ते सुद्धा हे मोदक सहज खाऊ शकतील.
ड्रायफ्रूटच्या मोदकासाठी मी घेतलेले आहे गव्हाचे पीठ, रवा, बदाम, काजू, पिस्ते, वेलची जायफळ पावडर, मनुके, खोबऱ्याचे किस, खजूर, तूप आणि दूध आणि त्यामध्ये थोडी साय पण घेतलेली आहे.
त्यासाठी मी काढून ठेवलेले रवा आणि गव्हाचे पीठ एकत्र करून घेणार आहे आणि त्यामध्ये थोडेसे साजूक तूप सुद्धा टाकणार आहे. हे तूप मी गारच घेतलेले आहे. हे टाकून झाल्यावर त्यात दूध आणि थोडी साय टाकून हे पीठ मी आता चांगले भिजून घेणार आहे. आता मी थोडे थोडे दूध टाकून ही पारीसाठी लागणारी कणिक चांगली भिजून घेणार आहे. ही कणिक भिजताना जरा पोळ्यांपेक्षा थोडी कडकच भिजावी, म्हणजे मोदक चांगले खुसखुशीत येतात. आता चांगली कणिक भिजून झाल्यावर ती चांगली आपण तेल किंवा तूप टाकून मऊ करून घेऊ. आपण कणकेमध्ये थोडा रवा घेतलेला आहे, त्यामुळे ही कणिक भिजल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवावी, कारण त्यामुळे रवा फुगून मऊ होतो. आता आपण सारणाची तयारी करू. त्याआधी आपण खजूर चांगले किसणीने किसून घेऊ किंवा मिक्सरमधून सुद्धा ते बारीक करता येते, पण किसणीने छान त्याचा किस पडतो, त्यामुळे मी किसणीनेच हे किसून घेणार आहे. हे बघा, आता घेतलेला खजूर मी चांगला किसून घेतलेला आहे. आता तो पूर्ण किसून झालेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बदाम, काजू आणि साल काढून घेतलेले पिस्ते टाकून त्याची बारीक पावडर करून घेणार आहे. हे बघा कशी बारीक पावडर झाली ती मी आता खजूरमध्ये टाकून घेणार आहे. नंतर त्यामध्ये वेलची पावडर, खोबरे टाकून ते चांगले एकजीव करून घेणार आहे. हे चांगले चोळून एकजीव करावे.
हे बघा, आता आपले सारण पूर्ण तयार झालेले आहे. ते मी आता एका भांड्यात भरून घेणार आहे. जर हे सारण आपण 8 ते 10 दिवस आधी तयार करून ठेवले तरी चालेल, आपल्याला मोदक करण्यास ते सोयीचे होते. आता मी पारी लाटायच्या आधी पीठ चांगले मळून घेणार आहे. थोडा वेळ झाकून ठेवल्यामुळे पीठ आपले चांगले मऊ झालेले आहे आणि पीठ मळून झाल्यावर त्याच्या मी लहान लहान लाट्या करून घेणार आहे. मी आता सर्वच लाट्या करून घेणार आहे आणि पुऱ्या लाटून ते सारण त्यामध्ये भरणार आहे. लाट्या सर्व केल्यामुळे आपल्याला सारण भरणे व मोदक करणेही सोपे जाते. लाट्या करून झाल्यावर मी आता मोदकासाठी पारी लाटून घेणार आहे. सुरुवातीला आधी अर्ध्या लाट्या मी लाटून घेणार आहे आणि नंतर त्यात सारण भरणार आहे. आता मी पुऱ्यांवर सारण ठेवण्यास सुरुवात करणार आहे. हे सारण पूर्ण ठेवल्यावर त्यात मी एक एक मनुका सुद्धा ठेवून घेणार आहे. हे मोदक 15 ते 20 दिवस छान टिकतात. ते एका डब्यात भरून फ्रीजमध्ये जर ठेवले तर मग ते अजून जास्त दिवस राहतील. आता आपले मनुके ठेवून झालेले आहे. मी आता मोदकाचा आकार देण्यास सुरुवात करणार आहे. बघा, मी आता कसा मोदकाला आकार दिला आहे. याप्रमाणे मी सर्व मोदक याच पद्धतीने हाताने करून घेणार आहे. तुमच्याकडे जर साचा असेल तर तुम्ही ते साच्यामध्ये सुद्धा करू शकता, कारण साच्याचे मोदक एकसारखे दिसतात आणि बघायलाही छान वाटतात.
या पद्धतीने आता माझे सगळे मोदक तयार करून झालेले आहेत. ते मी आता तेलात तळून घेणार आहे. तुम्हाला जर ते तुपात आवडत असतील तर ते तुम्ही तुपात सुद्धा तळू शकता. आता एका कढईमध्ये तेल तापल्यावर मी हे सर्व मोदक आता तळून घेणार आहे. आता तेल तापलेले आहे. मी सर्व मोदकांपैकी काही मोदक त्यामध्ये टाकून ते मोदक लालसर तांबूस होतील तोपर्यंत तळून घेणार आहे. मोदक सुरुवातीला गरम तेलात सोडावे, नंतर ते गॅस कमी करून मंद आचेवर लालसर होतील तोपर्यंत तळून घ्यावेत. म्हणजे मोदक पूर्णपणे आतपर्यंत तळले जातील. या पद्धतीने मी आता सर्व मोदक तळून घेणार आहे. हे नेहमीपेक्षा जरा वेगळे मोदक तुम्ही सुद्धा एकदा करून बघाल याची मला खात्री आहे. आता हे बघा, माझे सर्व मोदक कसे तयार झालेले आहे. ते मी नैवेद्यासाठी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आणि आता आरती करून गणपती विसर्जनाची तयारी सुद्धा आम्ही करणार आहोत.
कसे वाटले तुम्हाला हे ड्रायफ्रूटचे मोदक? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.